स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली विधानसभेत महाविकास आघाडीला जोरदार धक्का बसलेला आहे. सतत 3 वेळा काँग्रेसकडून आमदार राहिलेले माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केला, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असलेले दिलीप चव्हाण यांनी Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. ह्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ नेते जयप्रकाशजी दांडेगावकर, माजी सहकार मंत्री आहेत, हिंगोली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आहेत. सर, खरं तर मोठी उलथापालथ हिंगोली विधानसभेत झालेली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर आपण काय नेमकं कसं बघणार या सगळ्याकडं?
निश्चित पक्षाचं थोडं नुकसान झालेलं आहे, पण नेते गेले म्हणजे लोक जात नाहीत. कधी काळी नेत्याबरोबर लोक होते. आता तुम्ही निवडणुकांचं वास्तव आणि ग्राउंड रियालिटी पाहिली तर निवडून कसे यायला लागलेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे एखादा नेता गेला तर त्याच्याबरोबर 500-1000 मतदार गेले असा मी अर्थ काढत नाही. आता गेलेत, आम्हाला आमच्याबरोबर होते, आम्ही त्यांना शुभेच्छा देतो, पण नव्यानं पुन्हा आम्ही पक्ष बांधणी करणार. आणि आज जे राजकारणात चाललंय, मूलभूत प्रश्नावर तुम्ही गेल्या एक वर्षात कुणी बोलते का बघा. जनतेचे प्रश्न, सुशिक्षित बेकारांचे प्रश्न, अतिवृष्टी, ह्याच्यावरती कोणाचं लक्ष आहे? जी मदत दिल्या गेली अत्यंत तुटपुंजी मदत आहे. एखाद्या उद्योगपतीला 30-30 हजार कोटी रुपयाची, व्होडाफोनलाच 32,000 कोटी रुपयाचा टॅक्स माफ होतो आणि शेतकऱ्यांना 2-3 हजार कोटी दिले तर ते 8-8 दिवस वर्तमानपत्रामध्ये वाचवल्या जात आहे. हे सगळं मूळ दुःखाचे प्रश्न, मूळ जनतेचे प्रश्न बाजूला करण्यासाठी हे सगळं चालू आहे. नेत्यांनी सुद्धा खरं म्हणजे संघर्षाची भूमिका का सोडली ही कळत नाही. हे काही हिंगोलीतच नाही, महाराष्ट्र आणि देशामध्ये आज तहाचं आणि तडजोडीचं राजकारण चालू आहे. सत्तेत जे पक्ष आहेत त्यांच्याकडे जायचं, पूर्वी असं नव्हतं. लोक तत्ववादी होते, लढाई वैयक्तिक नव्हती, विचाराची होती, म्हणून संघर्षात लोक करायचे. आज वैयक्तिक आपला विचार झाल्यामुळं एवढ्या मोठ्या खदलाबदली, उलथापालथी, इकडचे तिकडे जाणं, तिकडचे तिकडे जाणं, आणि हेच पुन्हा उद्या सरकार जर बदललं तर हेच पुन्हा परत बदलणार येणार.
तुम्ही म्हणले शेवटी सुरुवातीला बोलताना असं म्हणाले की निवडणूक कशावर होते हे तुम्हाला माहिती आहे. नेमकं निवडणूक कशावर होत आहेत, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
एकतर लोकशाही पद्धतीने निवडणूक होत नाहीत ही शंका आता सगळ्याच मतदारांना आलेली आहे. त्यांनी दिलेलं मत नक्की दिलेल्या उमेदवारालाच गेलं का अजून कोणाला गेलं याची मोठ्या प्रमाणात चर्चा आता ग्रामीण भागात सुरू झालेली आहे. तसंच इतर साधनं वापरून निवडणुका जिंकल्या जातात. पूर्वी काम आणि विकासाच्या जोरावरती निवडणुका जिंकल्या जायच्या, आता इतर साधनाच्या साह्यानं निवडणुका जिंकल्या जातात. जेव्हा इतर साधनाच्या साह्यानं उमेदवार निवडून येतो त्याला पुढं 5 वर्ष जनतेच्या प्रश्नाची कड राहत नाही. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की निवडणुकीची वेगळी पद्धत झाली.
खरं तर आता निवडणुका आहेत काही महिन्यावरती, काही दिवसावरती. महाविकास आघाडीला हिंगोली जिल्ह्यात कुठेतरी गळती लागल्याचं पाहायला मिळते. ही गळती रोखण्यासाठी येणारा काळ महाविकास आघाडीला भक्कम करण्यासाठी काय प्रयत्न असतील आपले?
गळती रोखण्यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा ह्याच्यामुळं आम्ही नवीन लोकांना संधी देऊ शकू. 20-20 25-25 वर्षे तेच चेहरे, तीच माणसं पाहून लोकसुद्धा बदलप्रिय असतात. या निमित्तानं मी जिल्ह्यातल्या नवीन उमेदवारांना, नवीन कार्यकर्त्यांना संधी देणार आहे. तसंच माझा प्रयत्न राहणार आहे की महाविकास आघाडीचे सगळे घटक बरोबर घेऊन उद्याच्या नगरपरिषदा, जिल्हा परिषदा लढवायच्यात. मी वंचित आघाडीला सुद्धा विनंती केलेली आहे की आपण सगळे धर्मनिरपेक्ष विचाराचे लोक एकत्र येऊन लोकशाही वाचवू आणि आपले उमेदवार निवडून आणू. बहुतेक ते सुद्धा प्रतिसाद देतील अशी अपेक्षा आहे.
बरं, म्हणजे महाविकास आघाडी कायम राहणार येणाऱ्या काळामध्ये?
माझ्याकडून तरी आता मी जवळजवळ सगळ्यात सिनियर आहे दोन्ही तिन्ही पक्षामध्ये, माझ्याकडून तो प्रयत्न राहणार आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही जिल्ह्यामध्ये सगळ्या निवडणुका लढू.
एक शेवटचं घेतो साहेब. खरं तर लोकसभेमध्ये जे आहे ते महाविकास आघाडीला जनतेनं, मतदारांनी स्वीकारलं होतं. मात्र विधानसभेमध्ये काय झालं जनतेमध्ये की त्यांनी नाकारलं आणि येणाऱ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मग मतदार काय करतील, नाकारतील की मग स्वीकारतील महाविकास आघाडीला?
महाविकास आघाडीला विधानसभेत सुद्धा नाकारलं नाही. महाराष्ट्रामध्ये काही विपरीत घडलं आणि हे सगळे निकाल आलेत. मी 6 निवडणुका लढवल्यात. 6व्या निवडणुकीमध्ये मला सगळ्यात जास्त चांगला प्रतिसाद लोकांचा होता. पण मशिनेश्वरी प्रसन्न, अजून काही कारणं आणि त्यातून ती निवडणूक लोक मतदार हरले नाहीत, मी हरलो नाहीत, पण निकाल वेगळा आला.
मग आता काय होणार पुढे? आता तुमच्या सगळ्या नेते मंडळींनी कालच निवडणूक आयोगाची भेट घेतली, महाविकास आघाडीचे सगळे नेते होते त्याच्यामध्ये, त्यातून काही तोडगा अजून बाहेर आला तुमच्यापर्यंत? काही तुमची शरद पवार साहेब आणि तुमची काही चर्चा झाली का या मुद्द्यावरती? सगळ्या तुम्ही ज्येष्ठ नेते आहात मराठवाड्यातले.
जोपर्यंत निवडणुकीत पारदर्शकपणा येत नाही तोपर्यंत बदल होतो का नाही होतो सांगता येत नाही. आज वसमत छोटं शहर आहे, 978 कंप्लेन दाखल झाल्यात. दुबार नावाच्या, वेगवेगळ्या नावाच्या घरं इकडची तिकडे गेलेली. एका एका शहरात जर 978 तक्रारी दाखल होतात तर जिल्हाभरामध्ये किती झालं असेल? आणि कार्यकर्ते ते काय काय ऑफिसची माणसं नाहीत की प्रत्येक गोष्ट बारीक वाचून हे चूक हे बरोबर करायला. ब्रॉडली पाहिलं तर 978 अर्ज आलेत. त्याच्यामुळे ही निवडणूक आयोगाची जबाबदारी की त्यांनी याद्या स्वच्छ ठेवल्या पाहिजेत.
ही तुम्ही वसमत शहरापुरतं मर्यादित सांगता की 900 लोकांनी आक्षेप नोंदवलेले आहेत सगळे, मग जिल्हाभरामध्ये आपण असा काही सर्वे करणार आहेत का? आपण याच्यात पुढाकार घेऊन जिल्ह्यात बोगस मतदार शोधणार आहेत का?
तशी आता उद्या राष्ट्रवादीची बैठक आहे, आम्ही त्यात चर्चा करून ठरवणार आहोत. प्रत्येक ग्रामपंचायतच्या कार्यकर्त्याला याद्या वाचायला सांगणार आहेत.
निश्चितच खरं तर हे होते माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाशजी दांडेगावकर. जे वसमत शहर छोटंसं आहे, मात्र याच शहरामध्ये जे आहेत ते 900पेक्षा जास्त मतदार जे आहेत ते बोगस असल्याचा दावा यांनी केला आहे. तर यापेक्षाही संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये असे काही मतदार आहेत का हेही शोधण्याचं काम आता आम्ही उद्याच्या बैठकीत ठरवणार आणि ते करणार असल्याचं जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi, Vasmat, Hingoli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.